नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, आजपासून एसटी बस तिकिटात मोठा बदल, नवीन तिकीट दर जाहीर, येथे पहा. महाराष्ट्रामध्ये एसटी बस सेवा सर्वसामान्यांसाठी प्रवासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. एसटी महामंडळाने प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ तिकीट बुकिंग करणाऱ्या प्रवाशांना तिकिटाच्या दरात 15% सूट मिळणार आहे. ही योजना 1 सप्टेंबरपासून सुरू झाली आहे. सवलत कोणाला मिळणार? ही सवलत दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्या वगळता वर्षभर लागू असणार आहे. पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठी ही योजना लागू आहे. सवलतधारक प्रवाशांना याचा लाभ मिळणार नाही. सूट: तिकीट दरात 15% सूट. प्रवासाचे अंतर 150 किलोमीटरपेक्षा जास्त. सवलतीचा हंगाम दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्या वगळता वर्षभर. या योजनेचा फायदा गणपती उत्सवासाठी प्रवास करणाऱ्या भाविकांना आणि कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना देखील घेता येईल. तिकीट बुकिंगसाठी पर्याय. प्रवासी खालीलपैकी कोणत्याही पद्धतीने तिकीट बुकिंग करून या सवलतीचा लाभ घेऊ शकतात. तिकीट खिडकीवर, थेट तिकीट खिडकीवर जाऊन, ऑनलाईन पोर्टल, एसटीच्या अधिकृत संकेतस्थळावर, mobile app, MSRTC bus reservation ॲपद्वारे, ई शिवनेरी बस, मुंबई पुणे मार्गावरील प्रतिष्ठित ई शिवनेरी बसच्या प्रवाशांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. NCMC कार्डची नवीन सुविधा. एसटी महामंडळ डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देत आहे. लवकरच केंद्र सरकारच्या नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड योजनेनुसार एसटीची तिकीट प्रणाली या कार्डसोबत जोडली जाईल. NCMC card म्हणजे काय? हे एक युनिफाईड डिजिटल पेमेंट कार्ड आहे. या कार्डचा वापर मेट्रो, लोकल आणि आता एसटी अशा विविध सार्वजनिक वाहतूक सेवांसाठी तिकीट खरेदी करण्यासाठी करता येईल. हे कार्ड NFC तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे रिअल टाईम आणि ऑफलाईन व्यवहार सोपे होतात.
यामुळे प्रवाशांना प्रत्येक प्रवासासाठी वेगवेगळी तिकिटे काढण्याचा त्रास वाचणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.